श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत आहे. संकष्ट चतुर्थीची कहाणी, संकष्ट चतुर्थी व्रत करण्याची साधी सोपी सोपी विधी काय आहे किंवा पूजा विधी काय आहे ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुरातन काळी कृतवीर्य नावाचा एक राजा होऊन गेला. त्याच्या राणीचे नाव सुगंधा देवी होते. त्याच्या राज्यात समृद्धी होती. राजाकडे सर्व प्रकारचे वैभव होते, पण त्याच्या पोटी संतान नव्हते. राजाने खूप दानधर्म केला, पण तरीही संतानाची प्राप्ती झाली नाही. राणी राजा राणी उदास झाले. ते तीर्थयात्रा करू लागले. एके दिवशी राजाच्या स्वप्नात वडील आले. त्यांनी गणेशाची आराधना करावयास सांगितले. संकष्ट चतुर्थीचे व्रत करा असे मार्गदर्शन केले. राजाने सकाळी उठून तो दृष्टांत आपल्या राणीला सांगितला. राणीला अतिशय आनंद झाला. राजा राणीने जाणकारास व्रताची माहिती विचारली. जाणकाराने सांगितले की दर महिन्याच्या पौर्णिमेनंतर चतुर्थी तिथी येते, तिला संकष्टी म्हणतात. व्रत करणाऱ्यांनी या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठावे, तिळाचे उटणे लावून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, श्री गणेशाची नामस्मरण करावे, दूध व फळे खाऊन राहावे. रात्री चंद्रोदयाच्या वेळी गणपतीची पूजा करावी. चौरंगावर अथवा पाटावर गणपतीची मूर्ती ठेवावी. अभिषेक करावा. अभिषेकाच्या वेळी गणपती अथर्वशीर्ष म्हणावे. दुधाचा अभिषेकही करावा. लाल गंध लावावे. तांबडी फुले अर्पण करावीत. एकवीस दुर्वांची जुडी व क्षमीपत्र वाहावीत. धूप व दीप लावून एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवावा. आरती, मंत्रपुष्पांजली करावी. मनोभावे गणपतीची प्रार्थना करावी. चंद्रोदय झाल्यावर चंद्राची पूजा करावायची आहे. ओवाळणी करावयाची आहे. मग चौरंग पाटावरील पूजा विसर्जित करावयाची. भोजन प्रसाद ग्रहण करायचा. हे संकष्ट चतुर्थीचे व्रत चार, सात, अकरा किंवा एकवीस वेळा करावयाचे आहे. राजा राणीने या व्रताची शास्त्रशुद्ध माहिती समजून घेतली आणि भावयुक्त अंतकरणाने हे व्रत पूर्ण केले. श्री गणेशाच्या कृपाप्रसादाने त्यांना पुत्र झाला. त्या पुत्राचे नाव कार्तिवीर्य असे ठेवले. हा मुलगा पुढे महान गणेश भक्त झाला. पुरातन काळापासून आजपर्यंत अनेक भक्तांनी हे व्रत केले व आपले कार्य सफल केले. तसेच आपले कार्य सफल हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफल आणि संपूर्ण. संकष्ट चतुर्थी व्रत करण्याची सोपी विधी. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थी व्रत केले जातं.
प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्ट संकट चतुर्थी व्रत केलं जातं. दिवसभर निराहार उपवास केला जातो. सकाळी लवकर उठून अंघोळ करून उत्तर किंवा पूर्व दिशेकडे मुख करून गणपती बाप्पांची पूजा करावी. गणपतीला दुर्वा, लाल फूल, रोळी, फळ, पंचामृत अर्पित करावे. मोदक किंवा तिळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवावा दाखवला जातो. संकष्ट चतुर्थी व्रत कथा श्रवण करावी आणि गणपतीची आरती स्तुती करावी. चंद्रोदय झाल्यावर चंद्राला अर्घ्य द्यावे, नंतर व्रत सोडावे. संकष्ट चतुर्थी पूजाविधी आणि उपाय. संकष्ट चतुर्थीला गणपतीची दिवसाला दोनदा पूजा करण्याचे विधान आहे. या दिवशी गणपतीची पूजा केल्याने सुख, समृद्धी, आर्थिक संपन्नता आणि ज्ञान व बुद्धीची प्राप्ती होते. गणपतीला विघ्नहर्ता देखील म्हटले गेले आहे. म्हणून संकष्ट चतुर्थीच्या दिवशी पूजा केल्याने सर्व अडथळे दूर होतात आणि कार्य निर्विघ्न पार पडतात. संकष्ट चतुर्थीला या प्रकारे करा पूजा. संकष्ट चतुर्थीला सकाळी अंघोळ झाल्यावर गणपतीची पूजा करावी. दिवसभर उपवास करावा. तसेच पूजा करताना लाल रंगाचे वस्त्र धारण करणे शुभ मानले गेले आहे. पूजा करताना मुख पूर्वेकडे किंवा उत्तर दिशेकडे असावे. तसेच हातात पाणी, अक्षता आणि फूल घेऊन व्रत संकल्प घ्यावे. नंतर पूजास्थली एका चौरंगावर गणपतीची प्रतिमा स्थापित करावी. गणपतीला शेंदूर अर्पित करावे. गणपती बाप्पांना फुलं, अक्षता, चंदन, धूप, दीप आणि क्षमीचे पान अर्पित करावे. तुपाच्या दिव्याने आरती करावी. तसेच गणपतीला दुर्वा अर्पित कराव्या. मोदक किंवा लाडवांचा नैवेद्य दाखवावा. नंतर गणेश मंत्र जपावे. रात्री चंद्राला अर्घ्य द्यावे. नंतर गणपती बाप्पाला दुर्वा अर्पित कराव्या आणि नैवेद्य दाखवावं. तसेच श्री गणेशाला दुर्वा अर्पित करताना ओम गंग गणपतये नम मंत्र जपावा. ओम गंग गणपतये नम मंत्र जपावं. व्रतकथा वाचावी. शेवटी सर्वांना प्रसाद वितरित करून चंद्रदर्शन घेऊन व्रत खोलावे. तसेच काही विशेष इच्छापूर्तीसाठी संकष्ट चतुर्थीला गणपतीला तांदूळ अर्पित करावे आणि लाल रंगाचं फूल अर्पित करून आपली मनोकामना पूर्ण व्हावी अशी प्रार्थना करावी. तसेच गणेश संकष्ट चतुर्थीला सकाळी अंघोळ केल्यानंतर गणपतीला एकवीस दुर्वांची माळ अर्पित केल्याने देखील अडकलेला पैसा परत मिळतो. संकष्ट चतुर्थीला सकाळी पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण करून गणपती समक्ष बसून तुपाचा गो चौमुखी दिवा लावल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की संकष्ट चतुर्थीची कहाणी काय आहे. संकष्ट चतुर्थी व्रत करण्याची साधी सोपी विधी आपण पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.